श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बेलाच्या झाडाची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जसं की बघा, बेलाचं झाड हे घरात लावणं शुभ आहे की अशुभ आहे, बेलाचं झाड हे आपण घरी कोणत्या दिशेला लावू शकतो, बेलाचं झाड हे कधी लावावं, बेलाच्या झाडाची ही कशी आपल्याला सेवा करायची आहे, कोणत्या या बेलाच्या झाडाचे काय महत्त्व आहे याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बेलपत्र जे असतं त्या त्याला किती महत्त्व आहे तर हे सगळ्यांना माहितीच आहे. एक जरी बेलपत्र आपण महादेवाच्या पिंडीवर वाहिलं तर त्याचे भरपूर फायदे आपल्याला होत असतात. तर हे जे बेलपत्राचं जे झाड आहे तर ते बेलपत्राचं जे झाड आहे तर त्याची उत्पत्ती कशी झाली आहे ते बघूया आपण अगोदर. तर पुराणामध्ये एक कथा आहे, तर ती अशी आहे बघा. जेव्हा पार्वती माता ही तपश्चर्या करत होत्या तर तपश्चर्या करताना त्यांच्या डोळ्यामधून काही अश्रू गळाले, पत्राच्या वृक्षामध्ये त्या अश्रूंचं रूपांतर झालं. त्यामुळे हे बेलपत्राचे जे वृक्ष आहे त्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे, ते अत्यंत शुभ असं वृक्ष आहे. पत्राचं जे झाड आहे तर त्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांचा वास असतो. म्हणजे बघा, अगदी मुळाशी बुडाशी हे ब्रह्मदेवांचा वास असतो आणि जे बेलपत्राचा जे मधला भाग आहे तर तिथे श्री विष्णूंचा वास असतो आणि जो पुढचा भाग असतो तर तिथे श्री महादेवांचा वास असतो. तर तिन्ही देवांचा वास या बेलपत्राच्या झाडामध्ये असतो. तसंच हे जे बेलपत्र आहे तर ते अगदी शिवस्वरूप असं म्हणलेलं आहे. तर हे अग अत्यंत शुभ असं बेलपत्राचं झाड असतं. त्यामुळे बेलपत्राचं झाड हे लावणं घरामध्ये अत्यंत शुभ मानलेलं आहे. तर आपण सगळेजण हे बेलपत्राचं झाड हे आपण बिनधास्तपणे आपल्या घरामध्ये लावू शकतो. ज्यांच्या घरी ऑलरेडी आहेत बेलपत्राचं झाड तर त्यांनी सुद्धा काही टेन्शन घेऊ नका, कारण बरेच लोक बरेच काही गोष्टी सांगत असतात. कोणी म्हणत असतं बेलपत्राचं झाड लावणं शुभ असतं, कोणी म्हणत असतं अशुभ असतं. तर बेलपत्राचं झाड लावणं हे अगदी अगदी शुभ आहे. तर बेलपत्राचं झाड हे आपल्या घरी असायलाच पाहिजे असं मी म्हणेन. तर बघा, आता समजा ज्यांच्या घरी बेलपत्राचं झाड नाही आणि त्यांना लावायची इच्छा आहे बेलपत्राचं झाड, तर हे आपण बेलपत्राचं झाड हे कधी लावाय लावू शकतो? तर हे बेलपत्राचे जे झाड आहे तर ते श्रावण महिन्यामध्ये लावणं हे अत्यंत शुभ मानलेलं आहे. तर श्रावण महिन्याच्या स्टार्टिंगला तुम्ही हे बेलपत्राचं झाड लावू शकतात आणि त्याच्यापासून त्याची जी पानं आहेत तर ते तुम्ही सोमवारी महादेवाला ते अर्पण करू शकतात.
बेलपत्राचं झाड लावताना ते आपल्या घराच्या कोणत्या दिशेला लावावं हे सुद्धा सांगितलेलं आहे शास्त्रानुसार. तर आपल्या घराच्या पाठीमागचा जो साईड आहे तर त्या साईडला आपण बेलपत्राचं झाड लावलं तर त्याचे भरपूर फायदे आहेत. त्याच्यामुळे आपल्याच म्हणजे सुख, शांती, संपत्ती, संतती या सगळ्या गोष्टी आपल्याला मिळत असतात. तसंच बघा, आपल्या घराच्या मागे ही जागा नसेल किंवा काही जागाच नसेल आपल्याला घराच्या मागे हे बेलपत्राचं झाड लावण्यासाठी, तर आपल्याला आपल्या घराच्या पुढच्या साईडलाही आपण बेलपत्राचं झाड लावू शकतो. तर हे बेलपत्राचं झाड हे अगदी म्हणजे आपण समजा आपल्या घराचं जे मेन डोर आहे तर ते कोणत्याही दिशेला असू द्या, तर आपण जेव्हा घराच्या बाहेर पडतो तर आपल्या घराच्या बाहेर पडताना आपण आपल्या आपली जी उजवी बाजू आहे, घराच्या बाहेर पडताना आपली जी उजवी बाजू आहे तर त्या उजव्या बाजूला हे बेलपत्राचं झाड लावणं ही खूप शुभ मानलेलं आहे. त्यामुळे सुद्धा आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदते, संतती व्यवस्थित राहते. या उलट हे बेलपत्राचं झाड आपण घरातून बाहेर पडताना आपल्या डाव्या हाताला असेल, डाव्या बाजूला असेल तर आपल्या घरामध्ये भरपूर पैसा येतो, हा पैसा व्यवस्थित घरामध्ये टिकत नाही. त्यामुळे तुम्ही शक्यतो ज्यांनी लावलेलं नाहीये घरामध्ये, ज्यांना इच्छा आहे तर त्यांनी आपल्या घरातून म्हणजे जे डावी साईड आहे घराच्या बाहेर पडताना तर तर त्या डाव्या साईडला हे बेलपत्राचं झाड लावणं हे शक्यतो टाळाच. समजा आपण एक बेलपत्राचं झाड लावलं तर आपल्याला एक कोटी शिवालये बांधण्या इतकं पुण्य आपल्याला मिळतं. शक्य आहे तर त्यांनी नक्कीच हे बेलपत्राचं झाड लावा. आणि त्याचबरोबर आपल्याला बेलपत्राचं झाड लावल्यानंतर आपल्याला त्याची काळजीही घ्यायची आहे. रोज आपण अर्पण कर जल अर्पण करायचं आहे. ज्या ठिकाणी हे बेलपत्राचं झाड असतं तर त्या ठिकाणी अगदी काशी तीर्थक्षेत्र असल्या इतकं एवढं ते पवित्र जागा होते तिथली. त्यामुळे आपण त्या बेलपत्राच्या बेलपत्राला स्पर्श केलो झाडाला किंवा ह्या बेलपत्राच्या झाडाला प्रदक्षिणा आपण घातल्या तर आपल्याला भरपूर पापांपासून ही आपली मुक्ती होत असते. तसेच काशी आणि तीर्थक्षेत्रांना प्रदक्षिणा घातल्याचं पुण्यही आपल्याला यातून मिळतं. का आपण बेलपत्राच्या झाडाला जल अर्पण केलं, पितृ जे आहेत आपले तर त्या पितृंना मुक्ती मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला कोणत्याही पितृदोषाचा पासून जो त्रास होत असतो तर तो कधीच आपल्याला पितृदोषाचा त्रास हा होत नाही. आणि बेलपत्राच्या मुळाशी काही म्हणजे खराब खरकट वगैरे पाणी जाणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. बेलपत्राचं जो खालचे जागा आहे तर ती नेहमी स्वच्छ ठेवा, नेहमी तिथे साफसफाई ठेवा. त्याचबरोबर तुम्हाला शक्य असेल तर तिथे आपल्याला जी एखादी महादेवाची पिंड वगैरे आपण बेलपत्राच्या झाडाखाली ठेवू शकतो आणि तिथल्या तिथलं जे महादेव आहे तर त्यांना रोज आपण जल अर्पण आपल्याला करायचं आहे. यामुळे सुद्धा आपल्याला आपल्या कुटुंबावर खूप याची कृपा राहते. मग बेलाचं झाड आहे तर हे अगदी तुळशीप्रमाणे हे ते अगदी पवित्र आहे. म्हणजे बेलाचं झाड तुमच्या घराच्या बाहेर असेल, बेलाचं झाड हे तुमच्या घराच्या परिसरामध्ये असेल तर तुमचं घराचं वातावरण हे शुद्ध राहणार आहे, पवित्र राहणार आहे आणि तुमच्या घरामध्ये कोणत्याही निगेटिव्ह एनर्जीचा प्रवेश तिथे होणार नाही. त्याचबरोबर विषजंतू आहेत, साप आहे, तर अशा कोणत्याही जीवजंतू सुद्धा त्या परिसरामध्ये फिरकणार नाहीत. तर बघा आपल्याला त्याचप्रमाणे जे बेलाचं झाड, बेलाची जी पाने असतात, बेलपत्र असतं, तर ते काही विशिष्ट तिथीला ते तोडले नाही पाहिजे. तर जसं बघा हे बेलाचं पत्र, बेलपत्र आहे तर ते आपल्याला सोमवारी आपल्याला बेलपत्र तोडायचं नाही, संक्रांतीच्या वेळेस बेलपत्र तोडायचं नाही. त्याचबरोबर जेव्हा अमावस्या असते तेव्हा सुद्धा आपल्याला हे बेलपत्र तोडायचं नाहीये. तर हे आपल्याला जेव्हा बेलपत्र हवं असतं, जेव्हा आपल्याला बेलपत्र पाहिजे आहे त्यावेळेस आपल्याला बेलपत्र जसं आपण आज्ञा घेतो त्याप्रमाणे आपल्याला हात जोडून त्या बेलपत्राच्या झाडाची आज्ञा घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला बेलपत्र हे तोडायचं आहे. बेलपत्र आपल्याला व्यवस्थित पद्धतीने तोडायचे आहेत, फक्त त्यांची पानं तोडायची आहे, तर त्यांचे फांद्या हे कधीच तोडायच्या नाही किंवा धारधार आपल्या अवजार आहे ते सुद्धा आपल्याला बेलपत्राला च्या झाडाला लावायचे नाहीयेत. बेल म्हणजे असं कोणी केलं, चुकून केलं तर त्यांना बरेच दोष लागू शकतात. तर त्याचप्रमाणे त्यांचा जो म्हणजे वंश असतो तो सुद्धा वाढत नसतो. आणि बघा म्हणजे बेलपत्र जे आहे तर ते कधीच शिळ होत नाही. काही काही ठिकाणी तर बघा अगदी सहा सहा महिने हे बेलपत्र, एकच बेलपत्र वापरतात. म्हणजे ज्या ठिकाणी बेलपत्र मिळणं हे शक्य होत नाही रोज, अशा ठिकाणी हे तेच तेच बेलपत्र हे वाहिलं जातं. तर पहिल्या दिवशी आपण बेलपत्र वाहिलं तर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण हे बेलपत्र महादेवाच्या पिंडीवर हे वाहू शकतो. हे आपण तेच तेच बेलपत्र आपण नक्कीच महादेवावर वाहू शकतो. आणि हे बेलपत्र काळजी घ्या, त्याची जी म्हणजे तीन पानांचं हे बेलपत्र आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. तसंच हे कोणतंही पान त्याचं खंडित झालेलं नाही पाहिजे, कुठलं कुठून चीर नाही, चिरलेलं नसावं याचीही काळजी घ्या. कारण महादेवांना महादेवाच्या पिंडीवर कधीही खंडित वस्तू हे अर्पण केल्या जात नाहीत, त्याचे दोष आपल्याला लागत असतात. त्यामुळे नेहमी बेलपत्र हे व्यवस्थित आहे ते तपासून घ्या. बऱ्याच जणांना प्रश्न असतो की हे बेलपत्र हे नेमकं कसं व्हावं मा पिंडीवर, म्हणजे ते उलटं व्हावं की उलटं व्हावं. तर आपल्याला बेलपत्र हा उलटं व्हायचा आहे. म्हणजे उलटं म्हणजे कसं बघा, पहिला वरचा जो भाग असतो बेलपत्राचा तो एकदम सॉफ्ट असतो, एकदम ग्रीन ग्रीन असतो, आणि मागचा जो असतो तर तो थोडा खरबडीत असतो. जर तो जो सॉफ्ट भाग असतो तर तो महादेवांना स्पर्श होईल असा व्हायचा आहे, म्हणजेच तो आपल्याला उलटा पिंडीवर व्हायचं आहे. किती संख्येमध्ये आपल्याला बेलपत्र वाहू शकतो? तर आपल्याला विषम संख्येमध्ये बेलपत्र व्हायचं आहे. तुम्ही एक बेलपत्र वाहिलं काय आणि हजार बेलपत्र वाहिलं काय, त्याची फलप्राप्ती ही सेम आहे. आणि तुम्ही तुमच्या घरामध्ये हे बेलपत्राचं झाड असेल तर तुम्ही नक्कीच एकच बेलपत्र वहा पिंडीवर, कारण झाडांची अशी भरपूर बेलपत्र तोडणं सुद्धा हे सुद्धा चुकीचंच आहे. त्यामुळे आपण एक एक जरी रोज आपण एक बेलपत्र वाहिलं तरी चालतं, कारण प्रत्येक झाडांना त्याची फळं, फुलं, पानं हे नेहमीच प्रिय असतात. त्यामुळे आणि जर कोणी विकत आणत असेल तर तुम्ही मोठ्या संख्येमध्ये आणलं तरी चालतं. पिंडीवर जे वाहिलेलं बेलपत्र असतं तर ते असतं तर त्याच्यामध्ये शिव महादेवांचा हा आशीर्वाद असतो, महादेवांची कृपा त्याच्यामध्ये असते. तर हे जे बेलपत्र आहे तर आपण रोज ते ग्रहण केलं तरी सुद्धा खूप चांगलं आहे. आयुर्वेदानुसार हे बेलपत्रामध्ये सुद्धा खूप औषधी गुणधर्म आहेत, ज्याने आपण रोज ते खाल्लं म्हणजे अगदी सकाळी आणि एक अनुशापोटी एखादं बेलपत्र आणि संध्याकाळी झोपताना एखादं बेलपत्र आपण खाल्लं तर त्याचे भरपूर फायदे शरीराला होतात. म्हणजे आपलं रक्त शुद्ध होण्यास मदत होते. त्याचबरोबर जे आप गुप्त रोग आहेत, म्हणजे जे रोग आपल्याला माहितीही नाही, जे आपल्या शरीराला झालेले आहेत, असे सुद्धा भरपूर रोग हे बरे करण्यामध्ये हे बेलपत्र आपल्याला भरपूर मदत करत असतं. त्याचबरोबर बघा, तुम्ही महादेवाच्या पिंडीवर वाहिलेलं जे बेलपत्र आहे तर तुम्ही म्हणजे तुम्ही जिथे पैसे किंवा तिजोरी असते तुमची त्याच्यावर मध्ये ठेवला तरी सुद्धा तुमच्या घरामध्ये हे लक्ष्मी येण्याचे भरपूर मार्ग हे मोकळे होत असतात. पत्राचं जे फळ असतं ते फळ आपण घरामध्ये कुठेही ठेवलं तर आपल्या घरामध्ये हे पॉझिटिव्ह वातावरण असतं, निगेटिव्ह शक्तींपासून आपल्या घराचं नेहमी संरक्षण होत असतं. त्यांच्या घरामध्ये म्हणजे मोकळी जागा नाही आजूबाजूला, आता बरेच बरेच लोक हे फ्लॅट सिस्टीम मध्ये सुद्धा राहत असतात. तर आपण तुमची इच्छा असेल बेलपत्राचं झाड लावायचं तर आपण कुंडीमध्ये हे झाड लावू शकतो. अगदी आपण तुळस लावतो त्याप्रमाणे हे बेलपत्राचं झाड लावून आपल्याला त्याची सेवा केलं तरी चालतं. तिथलं वातावरण हे तर पवित्र राहणारच आहे. त्याचबरोबर हे बेलपत्र लावलं की आपल्या घरातील सर्व व्यक्तींची सुद्धा पापांपासून हे मुक्ती होणार आहे. आणि माझी ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये हे श्री स्वामी समर्थ हर हर महादेव हे सुद्धा लिहायला विसरू नका. चला तर मग आता असंच भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.